नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
लक्ष्य डिफेन्स करिअर अकॅडमीचा टेंभुर्णी येथे शुभारंभ. आर्मी व पोलीस भरती पूर्व मार्गदर्शनाचा तरुणांना होणार लाभ. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी फाटा येथे लक्ष्य डिफेन्स करिअर अकॅडमीचा मंगळवारी देविदास निवृत्तीराव सवंडकर पाटील यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी वसमत तालुका व परिसरातील युवकांना आर्मी व पोलीस भरती पूर्व मार्गदर्शनाचा फायदा होणार आहे. वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथील विठ्ठल सवंडकर यांनी 16 मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये 17 वर्ष नोकरी केल्यानंतर सध्या ते त्यांच्या गावी टेंभुर्णी येथे आहेत. आपल्या अनुभवाचा परिसरातील तरुणांना फायदा व्हावा यासाठी त्यांनी लक्ष्य सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून लक्ष्य डिफेन्स करिअर अकॅडमीची निर्मिती केली. सदरील लक्ष्य डिफेन्स करिअर अकॅडमीचा शुभारंभ त्यांचे वडील देविदास निवृत्तीराव सवंडकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामभाऊ सवंडकर यांची उपस्थिती होती, तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना तालुका प्रमुख राजू चापके, लक्ष्मीकांत नवघरे, डॉक्टर अजय मुदंडा, प्रल्हादराव राखोडे, भगवान कावळे, नंदकुमार सवंडकर, ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, नायक सुभेदार गजानन गिरी आदींची उपस्थिती होती. यावेळी टेंभुर्णी व परिसरातील नागरिक, युवकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. देशाच्या संरक्षणासाठी लढवय्ये तरुण घडवणं ही पण एक देशसेवाच, विठ्ठल सवंडकर. सैनिकांनी देशाच्या सीमेवर लढणं एवढीच देशसेवा नाही, तर अनुभवाचा फायदा घेत देशासाठी लढवय्ये सैनिक घडवणं ही पण एक देशसेवाच असल्याचे विठ्ठल सवंडकर यांनी सांगितलं. तसेच लक्ष्य डिफेन्स करिअर अकॅडमीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील होतकरू तरुणांना आर्मी व पोलीस भरती पूर्व मार्गदर्शन व प्रशिक्षण तज्ज्ञांच्या मार्फत देण्याची व्यवस्था करण्यात आली. या ठिकाणी विद्यार्थ्यांना फिजिकल व लेखी परीक्षेच्या शिक्षणाबरोबरच राहण्याची व जेवणाची सोय करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. पाहूया ATV न्यूजचे आमचे प्रतिनिधी अनिता चव्हाण यांनी घेतलेली विठ्ठल सवंडकर यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण आहो वसमत तालुक्यातील टेंभुर्णी गावामध्ये. मागील काही आठवड्यापूर्वी, काही महिन्यापूर्वी माजी सैनिक जे आहेत त्यांनी रिटायर झाल्यानंतर टेंभुर्णी येथे मुख्य महामार्गावर त्यांनी स्वतःची अकॅडमी टाकलेली आहे आणि त्याच अकॅडमीच्या उद्घाटन प्रसंगी आपण इथे आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की माजी सैनिक जे आहेत त्यांनी रिटायर झाल्यानंतर ही अकॅडमी नेमकं टाकण्याचा काय उद्देश आहे आणि ह्या टाकल्यानंतर ज्या आपल्याला जो प्रतिसाद आहे तो टाकल्याच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला प्रतिसाद कसा भेटलेला आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. विठ्ठल भाऊ, तुम्ही नुकतेच तुम्ही रिटायर झालेले आहात आणि रिटायर झाल्याच्या नंतर तुम्ही जो पहिला जो निर्णय घेतलेला आहे तो इतर क्षेत्रामध्ये नोकरी न करता तुम्ही अकॅडमीज टाकण्याचा निर्णय का घेतला?
सर्वप्रथम मी तुमच्या AT न्यूजच्या माध्यमाद्वारे सांगू इच्छितो की देशसेवा ही केवळ बॉर्डरवर किंवा कुठल्याही सीमेवर जाऊन ती सेवा करणं म्हणजे देशसेवा नव्हे. आपण भारतामध्ये राहून कुठेही पण आपण कोणत्याही माध्यमाद्वारे किंवा कुठल्याही कार्यक्रमाद्वारे किंवा कुठल्याही संस्था अकॅडमीद्वारे आपण ही देशसेवा करू शकतो. तर त्या माध्यमाद्वारे मी एक आमची ही अकॅडमीची लक्ष आहे ते केवळ एक ग्रामीण भागातील खास करून आपल्या संभाजीनगर विभागातील जे मुलं आहेत किंवा महाराष्ट्रातील बरेच मुलं आहेत असे की जे होतकरू मुलं आहेत त्यांच्यासाठी या सुविधा आपल्या इकडे उपलब्ध नाहीत. त्यामुळे आम्ही ही अकॅडमी ओपन केलेली आहे. आपल्या अकॅडमीमध्ये बऱ्याच म्हणजे नाशिक, जालना, संभाजीनगर या भागातून ॲडमिशन झालेले आहेत. 15 ते 20 ॲडमिशन आपली पहिल्या दिवशी झालेले आहेत. अजूनही ॲडमिशन चालूच आहेत, चालूच राहणार आहेत आणि ॲडमिशन येत राहतील हे.
ॲडमिशन हे येत राहतील, फक्त वसमत तालुक्यातील नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामधनं प्रवेश घेणं चालू आहे. इथं नेमक्या कोणत्या कोणत्या सुविधा देणार आहेत आपण आणि कशा पद्धतीची तयारी मुलांची करून घेणार आहेत?
आपल्या अकॅडमीवरच्या ज्या सुविधा आहेत त्या म्हणजे ऑल डिफेन्समध्ये ज्या ज्या फिजिकल किंवा लेखी परीक्षा असतात, ज्या ज्या मुलांना परीक्षेमध्ये पात्र ठरवलेले जात असतात ते पूर्ण ऑप्टिकल आपल्या इथे घेतले जातील. त्याच्यामध्ये ग्राउंडची तयारी आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी आहे आणि राहणे आणि जेवण त्यांची जी सुविधा आहे ती पूर्ण आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि ह्या ज्या सुविधा आहेत ह्या आपण आणखीन जसे जसे आपल्याकडे विद्यार्थी येतील त्या प्रमाणामध्ये आपण जेवढं होईल तेवढं आपल्याकडून अजून सुविधा ह्या स्टँडर्ड केल्या जातील.
या
तिकून रिटायरमेंट झाल्याच्यानंतर माझा एक अलग मार्ग निवडला होता आणि त्यांनी पण मी फक्त त्यांना आयडिया दिली होती की यार माझं एक लक्ष आहे म्हणलं असं असं करण्याची इच्छा आहे, तर हे करण्याचं म्हणजे स्वप्न आहे. त्यांनी पण मला फुल सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये पुईनीचे ज्ञानेश्वर जामगे आहेत, रुस्तुम आणे हे माझा पहिल्यापासून क्लासमेट आहे आणि उत्तम सवणकर हे एक जशी तुम्ही म्हणले होते की देशसेवा करण्याचा एक कोणता मार्ग आहे, तर त्याच्यामधला त्यांचा पण एक देशसेवा करण्याचाच मार्ग आहे. आपल्या सर्कलमध्ये राहून त्यांनी असे भरपूर कामं केलेले आहेत. तालुक्यासाठी पण ते अहोरात्र गरीब जे गरजूवंत माणसं आहेत त्यांच्यासाठी ते भरपूर प्रयत्न करत असतात आणि त्यांच्या सहकार्यातून आपल्या अकॅडमीला स्पेशल एक जिमची सुद्धा सुविधा उपलब्ध झालेली आहे. आणि अशा प्रकारच्या ज्या नवीन नवीन सुविधा आहेत ज्या मुलांना फिजिकलसाठी किंवा स्पर्धा परीक्षेच्या क्लासेससाठी ज्या अवेलेबल सुविधा आहेत त्या आम्ही सर्वजण मिळून या अकॅडमीवर उपलब्ध करणार आहोत, हे आमचं एक लक्ष आहे.
गावातील अजून काही नागरिक माझ्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याही प्रतिक्रिया घेऊयात की त्यांना त्यांच्या गावामध्ये ही अकॅडमीची सुरुवात झालेली आहे, तर त्यांना काय वाटतं, नेमकं कशा पद्धतीनं बघता तुम्ही?
सर्वप्रथम मी माझा मित्र विठ्ठल सवंडकर यांचे संपूर्ण टेंभुर्णीवासियाच्या वतीनं एक मनपूर्वक आभार व्यक्त करणार आहे. कारण आम्ही दहावीपर्यंत सोबत शिकलो विठ्ठल आम्ही, आणि आमच्यातला एक मित्र मिलिटरीत भरती झाला आणि देशसेवा करून आल्याच्यानंतर आम्ही मित्रमंडळ एवढं उत्साही झालो होतो की आतापर्यंत गावात कोणीही तसा कार्यक्रम घेतला नाही, असा कार्यक्रम आम्ही आमच्या मित्राचा घेतला होता. आणि त्यातूनच प्रेरणा घेऊन आमच्या मित्राचं लक्ष सुरुवातीपासूनच होतं की आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्यांनी हा मार्ग निवडला. त्यामुळे आम्हालासुद्धा अभिमानानं सांगावं वाटतं आहे. आम्हाला खूप फोन येतात की काय तुमच्या इथं अकॅडमी आली, आम्हाला अभिमानानं सांगावं वाटतं की आमच्या मित्राची अकॅडमी आहे आणि भरपूर ॲडमिशनसाठी फोन येत आहेत. आणि इथून पुढे जे लक्ष आहे त्याचं अकॅडमीचं नाव बी लक्ष आहे आणि जे विठ्ठलचं लक्ष आहे ते पूर्ण व्हावं एवढीच आमची इच्छा आहे.
तर आपण पाहिलं की फक्त सीमेवर उभं राहूनच नाही लढलं तरच देशसेवा नाही होत, तर देशासाठी करण्याची इच्छाही तीव्र असल्यानंतर त्या देशसेवा करणाऱ्यांना घडवणं ही पण एक देशसेवाच आहे आणि तेच पुण्याचं जे काम आहे, जे कर्तव्य तेच स्वतःचं समजतात असे विठ्ठल सवंडकर. तर यांच्या अकॅडमीला आपण नक्की आवश्यक भेट द्यावी. मी ATV न्यूजसाठी अनिता चव्हाण, हिंगोली, वसमत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.